Satish Chavan.
सगळे आकडेवारी मी देणार नाही, एकच काम सांगतो सर, जी मी स्वतः बघून आलोय अंबादास दानवे आम्ही वर्क ऑर्डर दिली सत्तर लाख रुपयाची, बरोबर आहे, पेंटिंगची, बिल्डिंगची, त्याला पेमेंट दिलं सतरा कोटी रुपये, ह्याला झालं सात वर्ष. मी स्वतः दोनदा राज्यपालांकडे गेलो, दोनदा लक्षवेधी लावली. हे नुसत्या समित्याच आपण करतायत. सरकारमध्ये असं कुठलं डिपार्टमेंट आहे का हो की भ्रष्टाचार दिसलाय तुम्ही एफ आय आर दाखल करत नाही सात वर्ष? आणि राज्यपाल ऑफिसला आपण विनंती करता, मी कसं काय सरकार चाललंय आणि राज्यपाल ऑफिस काय करतंय मला कळत नाही. की एकशे सत्तावीस कोटीचा भ्रष्टाचार उघडकीला आल्यानंतर जर का राज्यपाल ऑफिसला असं म्हणत असेल की विधी व न्याय विभागाचा सल्ला घ्या, असं प्रत्येक केसमध्ये होईल का टोपे साहेब? शंभर कोटीचा भ्रष्टाचार शासनाने नेमलेल्या कमिटीने दाखवलेला आहे. तर माझी विनंती मंत्री महोदयांना वेगळी आहे, ही तर हे उत्तर आपण सगळे दिले एफ आय आरच्या बाबतीत. या विद्यापीठाला पण आपण सांगितलं सर, हा मंत्री महोदयांनी स्पष्ट निर्देश विद्यापीठाला दिले आहेत की दोषींवर कारवाई करा. या विद्यापीठाच्या आत्ताच्या कुलगुरूंनी एक महिन्यापासून त्या फाईलवर कशासाठी बसलेत?
लक्षवेधी संपेपर्यंतच म्हटले ना,
मंत्री महोदय, आपल्याला काही अधिकार आहेत की नाही?
ही लक्षवेधी संपेपर्यंत
जेव्हा हा विद्यापीठ कायदा पास झाला दरेकर साहेब, मी या हाऊसमध्ये विनोद तावडे साहेबांना सांगितलं नागपूरच्या अधिवेशनामध्ये की जर का तुम्ही माणूस चुकीचा निवडला तर हे सगळा कायदा बासनात जाईल.
संपलं की पण तो गंभीर मुद्दा आहे की करायचं तर म्हणतात राज्यपाल.
आज तसंच झालंय. राज्यपालाला मी राज्यपाल महोदयांना दोन तीनदा जेव्हा भेटलो त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, आम्ही तुम्ही तक्रारीचा अर्ज दिला की आम्ही उच्च शिक्षण खात्याकडे पाठवणार, माझ्याकडे यंत्रणा नाही. आणि तसं झालं. एकशे सत्तावीस कोटीचा भ्रष्टाचार लक्षात आल्यानंतर सुद्धा तुम्ही जर का विधी व न्याय विभागात सल्ला घेताय, मग होम डिपार्टमेंट प्रत्येक वेळेस विधी व न्याय विभागाकडे जाईल. आपल्या बँका लुटल्या जातात, शंभर कोटी लुटल्यानंतर तुम्ही विधी व न्याय विभागात सल्ला घेणार का पोलीस? मग माझी विनंती एवढी आहे, एक कायद्यामध्ये आपण आपण दुरुस्ती प्रस्तावित केली असं ऐकलं, बिल काय अजून आलं नाही वाटतं आमच्याकडे. कुलगुरू निवड आणि आपलं प्रकुलगुरू निवडीची त्याची व्याप्ती वाढवावी. उदय सामंत साहेब, मी तुम्हाला अजून एक विनंती करतो, आपण कायदा बदला प्रस्तावित केलेला आहे, त्याच्या ती व्याप्ती वाढवा. कुलगुरूंना जे अमर्याद अधिकार दिलेले आहेत, नव्वद टक्के अपॉइंटमेंट कुलगुरूंनी करायच्या. एकच उदाहरण देतो, मागच्या तत्कालीन कुलगुरू ज्यांनी हा भ्रष्टाचार केला त्यांनी सगळे अपात्र माणसं निवडले बरं का, सगळे अपात्र माणसं निवडले. त्या अपात्र माणसांच्या अगेन्स्ट मी कुलपतीकडे चार वेळा गेलो, त्यांनी आपलं लिहायचं higher education secretary put up, काय चौकशी बिक्षी अमुक ढमुक, काही झालं नाही. दोन वर्षानंतर आम्ही हायकोर्टात गेलो आणि हायकोर्टाने त्या सगळ्या नियुक्त्या रद्द केल्या बरं का. म्हणजे विचार करा, पाच वर्ष आम्हाला भांडावं लागलं तिथं. मग राज्यपालाचे अधिकार देऊन काय उपयोगाचे आपल्याला? सगळे अधिकार राज्य शासनाकडे घ्यावे एवढी माझी विनंती तुम्हाला. आणि हा जो कायदा तुम्ही आणलेला आहे, आता आणताय असं ऐकलं, या अधिवेशनात अजून आलं नाही आमच्या पुढं, कुलपतीचा एक अधिकार कमी करणे आणि जे काय अपॉइंटिंगचे अधिकार सगळे राज्य शासनाकडे घ्या सर. काय ओरडायचं कोणाला ओरडू द्या, सगळे अधिकार राज्य शासनाकडे घ्या, कारण चौकशी आम्ही करणार, कारभार आम्ही करणार, आमच्या नावावर तुम्हीच बोंबलणार. आणि आठ आठ नऊ नऊ वर्ष जर का त्याचं लेखापरीक्षणच होत नसेल तर अधिकार राज्य शासन तुम्हाला कारवाई करायची काय अधिकार नाही सर. माझी विनंती आहे तुम्हाला, हा कायदा पूर्णपणे बदलावा. मागच्या मागच्या कायद्यामध्ये ज्या ज्या काही त्रुटी राहिल्या असतील त्या त्रुटी दुरुस्त करून परत कायदा आणावा अशी विनंती मी तुम्हाला करतो. हा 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 बदल आपण केव्हा करणार? आणि एफ आय आर आपण सांगितलं पंधरा दिवसाच्या आत, पण पंधरा दिवस विद्यापीठ का त्याच्यावर बसलं होतं ह्याची पण चौकशी करा अशी विनंती.
सभापती महोदय, मी स्पष्ट असं सांगितलं की पंधरा दिवसामध्ये एफ आय आर नोंद करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई केली जाईल आणि कुलगुरू महोदयांकडे देखील आदेश देऊन सुद्धा त्यांनी का कारवाई केली नाही याची देखील चौकशी केली जाईल. परंतु शासनाच्या कायद्यामध्ये जी जी काही तरतूद आहे, अनियमितता झाल्यानंतर काय काय करावं त्या संदर्भातली कारवाई प्रत्येकावर केली जाईल आणि त्याच्यामध्ये कोणीही सुटणार नाही याची ग्वाही महाराष्ट्र शासन म्हणून मी आज या ठिकाणी देत आहे.